नमस्कार सर्वांना, मी Heena Shaikh आज आलेले आहे उरुळी कांचन प्रिन्स मटन खानावळ. जेवण एक नंबर आहे आणि इथं ऑफर वगैरे भरपूर आहेत. तर चला, मी आज जेवण केलेलं आहे. जेवण इतकं जबरदस्त आणि चविष्ट आहे ना. तर चला, आपण आता प्रिन्स हॉटेलच्या मालकांशी थोडंसं बोलूया. तर हॉटेलमध्ये जाऊया, चला. तर मी आणि पूनमताई, दाजी आम्ही आलेलो प्रिन्स हॉटेलला. तर जेवण केलेलं आहे. दाजी, जेवण कसं झालं? छानच ना? पूनमताई?
क्वालिटी एकदम भारी आहे, क्वांटिटी पण एकदम सुपर डुपर.
Super duper.
कधी आलाच या रूटला नक्की अवश्य भेट द्या. हॉटेल प्रिन्स मटन खानावळ हॉटेल काय मटणाचा फुरका मंडळी, यायचं बरं.
ओके.
मटणाचा फुरका.
तर हे आहेत शिवाजी ननावरे. तर हे हॉटेलचे मालक आहेत. ह्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया आणि हॉटेलचा ॲड्रेस नेमकं आहे तरी कुठं हे प्रिन्स खानावळ. तर नमस्कार.
नमस्कार मंडळी, रामराम. कसे आहात आणि कुठे आहात? तर हॉटेल प्रिन्स, बोला.
हॉटेल प्रिन्स. तर इथं म्हणजे आपल्या पब्लिकला सांगा की हे प्रिन्स हॉटेल म्हणजे इतकं छान जेवण आहे. तर ॲड्रेस सांगाल का जरा?
100%. जर तुम्ही पुण्यावरून सोलापूरला जात असाल तर उरुळी कांचनच्या पुढे 5 किलोमीटर आणि सोलापूरवरून पुण्याकडे जात असाल तर यवतच्या पुढे 5 किलोमीटर. म्हणजे उरुळी कांचन गाव आणि यवत गाव या दोन्हींच्या बरोबर मध्यवर्ती आपलं प्रिन्स मटन खानावळ पांगारकर वस्ती या ठिकाणी आहे.
ओके, thank you. तर चला, आपण इथली स्वच्छता वगैरे बघूया. तर इथं स्टाफ वगैरे आहे. तर स्वच्छता बघायला गेलं ना तर इथं स्वच्छतेच्या बाबत म्हणजे एकदम काळजी घेतात. खूपच छान आहे. तर हे बघून घ्या, दररोज क्लीन असतं, फ्रेश असतं. तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या प्रिन्स खानावळ. तर हे स्टाफ आहेत. तर हे बघून घ्या, हे किचन आहे. इथं नाश्त्याची सुद्धा सोय आहे. वडापाव, मिसळपाव, पुरी भाजी, मटकी भेळ आणि कांदा भजी. म्हणजे खूपच छान आहे बरं का. टेस्टला वगैरे खूपच छान. तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. इथं बसण्यासाठी सोय वगैरे खूपच छान आहे. 1 एकरमध्ये हे हॉटेल आहे. तर तुम्ही प्रिन्स हॉटेलला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, इथं जेवणच नाही बरं का, तर इथे ऑफर सुद्धा अवेलेबल आहे. तर साहेब, आम्हाला ऑफरबद्दल थोडीशी माहिती द्या.
आता ऑफर आपल्या बऱ्याचशा येऊन गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण 15 ऑगस्टला मुलींसाठी जेवण फ्री ठेवलं होतं.
अरे वा, छानच.
त्याच्यानंतर नागपंचमीच्या दिवशी महिलांसाठी जेवण फ्री ठेवलं होतं. त्याच्या आधी महिलांचा अजून कोणता सण झाला बरं? अजून एक कोणता तरी झाला. तर अशा पद्धतीने आपण आपल्या लाडक्या माता माऊल्यांसाठी आपण हे जेवणाचा कार्यक्रम फ्री केले. परंतु ह्याच्यामध्ये अजून एक कन्सेप्ट आपण आणत आहे. जसं लाडक्या बहिणींसाठी सरकारने योजना काढली, तसं हॉटेल प्रिन्स हे लाडक्या भावांसाठी पण काहीतरी देणार आहे.
तर आणखी दुसरी ऑफर काय?
ऑफर.
जेवणाबद्दलची ऑफर काय?
ऑफर आपल्या जेवणामध्ये कसं आहे, 1 किलो खा नाही तर 10 किलो खा, 300 रुपयामध्ये.
चिकन थाळी.
300 रुपयामध्ये चिकन तुम्ही किती पण खा, फक्त 300 रुपये काउंटरला जमा करायचे एका माणसासाठी, पर पर्सन 300 रुपयामध्ये किती पण खा. आणि हा एक्सपिरियन्स, ही सर्व्हिस, ही क्वालिटी आणि ही तुमची सेवा करण्याची संधी ही आजची नाही, गेली 13 ते 14 वर्षाची आपली परंपरा आहे. हॉटेल प्रिन्स हे 14 वर्षापासून कार्यरत आहे.
तर मित्रांनो, कधी येत आहे प्रिन्स खानावळ हॉटेलला तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि मटन आणि चिकनचा एकदम मस्त असं धमाकेदार ऑफरचा लाभ घ्या.
ज्याला मारायचं आहे मटणाच्या रस्स्यावरती फुरका, त्याला यायचंच बर का.
त्यांनी यायचंय बरं का.
मंडळी, यायचं बरं का.
आभारी आहे, माहिती दिली, thank you.